तर सर्वात आधी आपण एका खोलगट पॅनमध्ये 1 चमचा तूप घेऊयात. तुपाऐवजी तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता, पण तूप वापरल्यामुळे गुलाबजामला खूप छान टेस्ट येते. तूप विरघळल्यावरती लगेच यामध्ये आपण 1.5 वाटी दूध घेणार आहोत. ह्यामध्ये तुम्ही गाईचं किंवा म्हशीचं जे अवेलेबल असेल ते दूध घेऊ शकता. दूध आपल्याला हलकं गरम करून घ्यायचं आहे. दुधाला अजिबात उकळी काढायची नाहीये. दुधामधून हलका धूर यायला लागला की ह्यामध्ये आपल्याला रवा ॲड करायचा आहे. इथे मी 1 वाटी साधा जाडा रवा घेतलाय. जो रवा आपण शिरा किंवा उपमा बनवण्यासाठी वापरतो तोच रवा आहे. बारीक रव्याचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. रवा दुधामध्ये छान मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकता रवा हळूहळू घट्ट होत चाललाय. आपल्याला हा रवा पूर्णपणे घट्ट करून घ्यायचा आहे. तर साधारण 1 मिनिटातच रवा पूर्णपणे घट्ट झालाय. एवढा हा रवा आपल्याला घट्ट करून घ्यायचा आहे. आता हा रवा एका भांड्यात काढून थंड करून घेऊयात. रवा थंड होईपर्यंत आपण साखरेचा पाक बनवून घेणार आहोत. कढईमध्ये 2 वाटी साखर घ्यायची आहे आणि त्याच सेम वाटीने 3 वाटी पाणी घेऊयात. साखर आपल्याला पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. साखर विरघळल्यावरती ह्यामध्ये आपल्याला वेलची ॲड करायची आहे. इथे मी 4 ते 5 वेलची अशा अख्ख्याच ॲड करते. वेलचीची थोडीशी साल काढून घ्यायची, म्हणजे वेलचीचा फ्लेवर पाकामध्ये चांगला उतरेल. थोड्याशा केसरच्या काड्या ॲड करते, ह्यामुळे गुलाबजामला रंग खूप छान येईल. केसर वापरणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, असेल तर वापरू शकता किंवा नाही वापरला तरीही चालेल. आता या साखरेच्या पाण्याला आपण उकळी काढून घेऊयात. साखरेच्या पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला हे साखरेचं पाणी अजून 3 ते 4 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. साखरेचं पाणी आपल्याला खूप दाटसर करून घ्यायचं नाहीये, कारण ते गुलाबजाममध्ये लवकर मुरलं पाहिजे, म्हणून थोडंसंच दाटसर करून घेऊयात. साखरेचं पाणी ह्या पद्धतीने चेक करायचं. हाताला चिकट लागेल एवढंच घट्ट करून घ्यायचं. साखरेचा पाक आपला तयार आहे. गॅस बंद करूयात आणि हा बाजूला ठेवूयात.
इकडे साखरेचा पाक बनवेपर्यंत रवासुद्धा चांगला थंड झालाय. आता हा रवा आपल्याला चांगला मळून घ्यायचा आहे. आपण दुधाचं परफेक्ट प्रमाण घेतलंय, ह्यामुळे रवा अगदी सहज मळला जातो. ह्यामध्ये आपल्याला अजिबात दूध किंवा पाणी वापरायचं नाहीये. हाताच्या उष्णतेमुळे रवा मऊ होऊन अगदी सहज रवा मळला जातो. पण जर तुमचा रवा खूपच कोरडा झाला असेल तर थोडंसं दूध गरम करून ते दूध थोडं थोडं घालून रवा मळून घेऊ शकता. रवा आपल्याला साधारण 5 मिनिटे चांगला मळून घ्यायचा आहे. रवा चांगला मळून घेतला तर गुलाबजामला अजिबात भेगा जाणार नाहीत. सगळीकडून एकसारखे गुलाबजाम तयार होतील. तर हे बघा, रवा मी अगदी छान मऊसूद मळून घेतलाय. जसं आपलं चपातीचं पीठ असतं सेम तसाच मऊसर मळला गेलाय. आता याचे आपण गुलाबजाम बनवून घेऊयात. आपल्या नेहमीच्या साईजपेक्षा मी थोडेसे मोठे गुलाबजाम बनवून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या आकारात गुलाबजाम बनवून घेऊ शकता. हा बघा, किती सुंदर गुलाबजाम तयार झालाय. कुठेही याला क्रॅक्स पडले नाहीयेत. सगळीकडून एकसारखा गुलाबजाम तयार झालाय. गुलाबजामला भेगा जात असतील तर रवा पुन्हा मळून गुलाबजाम बनवून घ्यायचे. हाताला तूप किंवा तेल लावून घेतलं की अगदी छान गुलाबजाम वळले जातात. याच पद्धतीने आपण गुलाबजाम वळून घेऊयात. तर हे बघा, मी सगळे गुलाबजाम तयार करून घेतलेत. खूप सुंदर दिसतायत. एक वाटी रव्यामध्ये मी मोठ्या साईजचे 17 गुलाबजाम बनवून घेतलेत. तुम्ही जर लहान आकारात बनवला तर 20 पेक्षा जास्त गुलाबजाम तयार होतील. आता हे आपण तळून घेऊयात. गुलाबजाम तळण्यासाठी मी असा खोलगट पॅनमध्ये तेल घेतलंय. ह्यामध्ये आपण गुलाबजाम सोडूयात. हे गुलाबजाम आपल्याला मंद ते मध्यम आचेवरती तळून घ्यायचे आहेत. फास्ट गॅसवरती तळू नका, कारण फास्ट गॅसवरती यांना रंग तर लवकर येईल पण आतून कच्चे राहतील. गुलाबजाम तळण्यासाठी आपल्याला हे कमी तेलामध्येच तळायचे आहेत. ह्या पद्धतीने वरून तेल सोडत अरतून परतून सगळीकडून एकसारख्या रंगात तळून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. आता गुलाबजामला रंग छान सोनेरी आलाय, पण अजून आपल्याला हे थोडेसे गडद रंगाचे तळून घ्यायचे आहेत, कारण पाकात टाकल्यावरती ह्यांचा रंग फिक्का होतो. म्हणून अजून थोडेसे गडद तपकिरी रंगात तळून घेऊयात. तर हे बघा, मी इथे थोडासा गॅस वाढवून ही पहिली बॅच गडद रंगात तळून घेतली आहे. आता हे तेल नितळून काढून घेऊयात आणि शिल्लक गुलाबजामसुद्धा मंद ते मध्यम आचेवरती गडद तपकिरी रंगात तळून घेऊयात.
हे तळलेले गरम गरम गुलाबजाम आपल्याला पाकात टाकायचे आहेत. गुलाबजाम पाकात टाकताना पाक हलका गरम असला पाहिजे, खूप जास्त कडकडीत नको, पण हलका गरम असला पाहिजे, म्हणजे पाक लवकर गुलाबजाममध्ये मुरेल. दुसरी बॅच तळून होईपर्यंत आपण ह्यावर झाकण ठेवूयात. दुसऱ्या बॅचचे गुलाबजामसुद्धा आपण गडद तपकिरी रंगात तळून घेतलेत. ते निथून पॅनमधून बाहेर काढूयात. दुसरी बॅच तळेपर्यंत पहिल्या बॅचचे गुलाबजाम बऱ्याच प्रमाणात पाकात मुरलेत. दुसरी बॅच आपण ह्यामध्ये ॲड करूयात आणि हे आपल्याला एक तासभर पाकात मुरवून घ्यायचे आहेत. तर हे बघा, अर्ध्या तासातच गुलाबजाम बऱ्यापैकी पाकात मुरलेत. पहिल्यापेक्षा पाकसुद्धा कमी झालाय आणि गुलाबजामसुद्धा टम्म फुललेत. अजून अर्धा तास असेच ठेवले की हे छान रसरशीत होतील. मी तुम्हाला गुलाबजाम तोडून दाखवते. हे बघा किती छान मऊसूद दिसतायत ते. अगदी ओठाने तोडाल एवढे हे छान मऊसूद झालेत. गुलाबजामचा प्रेमिक्स नको, दूध पावडर नको, मैदा वापरला नाही तरीसुद्धा आपण मऊसूद रसाळ गुलाबजाम फक्त एक वाटी रव्यामध्ये बनवून घेतलेत. तर सर्वात आधी आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये 2 वाटी गव्हाचं पीठ घेऊयात. आपलं नेहमीचं चपातीचं पीठ घेतलंय. 1 वाटी मैदा घेऊयात. जर तुम्ही जेवणात मैदा वापरत नसाल तर 3 वाटी गव्हाचंच पीठ घेऊ शकता. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घ्यायची आहे आणि अर्धा चमचा चवीनुसार मीठ घेऊयात. हे सगळं सुकं साहित्य एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. सुकं साहित्य मिक्स केल्यावर आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. सगळं पाणी एकदाच न ओतता थोडं थोडं घ्यायचं, म्हणजे पीठ पातळ होणार नाही आणि आपला अंदाज पण चुकणार नाही. पीठ आपल्याला घट्टसरच भिजवून घ्यायचं आहे. पीठ जर जास्त पातळ मळलं गेलं तर खोबऱ्याच्या बारीक तुकड्यांनी पोळी फाटण्याची शक्यता असते. तर इथे आपण घट्टसर पीठ भिजवून घेतलंय, पण आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. त्यासाठी 2 टेबलस्पून तेल घेऊन पीठ चांगलं 3 ते 4 मिनिटे मळून घ्यायचं आहे. ह्यामुळे पीठ छान मऊसर मळलं जाईल आणि पोळ्यासुद्धा छान मऊ होतील. त्यासाठी हे पीठ चांगलं मळणं आवश्यक आहे. तर मी पीठ छान मऊसर मळून घेतलंय. हे बघा, बोट आतमध्ये रुतलं जातंय, असं छान मळून घेतलंय. आता यावर झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटे असंच ठेवूयात, म्हणजे पीठ छान सेट होईल. तोपर्यंत आपण नारळाचं सारण बनवून घेऊयात. एका खोलगट पॅनमध्ये 2 चमचे तूप घ्यायचं आहे.
ह्या सारणासाठी आपल्याला तूपच वापरायचं आहे, तेल वापरायचं नाहीये. 2 वाटी ओल्या नारळाचं खोबरं घेऊयात. ओला नारळ खोवून खोबरं आपल्याला घ्यायचं आहे. खोबरं मिक्सरला लावून घ्यायचं नाहीये. मिक्सरला खोबरं बारीक केल्यामुळे त्याचं सारण बनवताना खोबऱ्याचा रस वेगळा होऊन आटून जातो. खोवलेल्या खोबऱ्यामध्ये रस जसाच्या तसा राहतो. खोबऱ्यासोबत 1 वाटी गूळ घेऊयात. गूळ मी छान बारीक कापून घेतलाय. तुमच्याकडे जर गुळाची पावडर असेल तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता मंद ते मध्यम आचेवरती खोबरं आणि गूळ छान परतून घेऊयात. गूळ आपल्याला चांगला विरघळवून घ्यायचा आहे. खोबऱ्याच्या ओलाव्यामुळे आणि गॅसच्या उष्णतेमुळे गूळ विरघळायला जास्त वेळ लागत नाही. तर साधारण 2.5 ते 3 मिनिटातच गूळ विरघळला गेलाय. आता मी यामध्ये 4 चमचे दूध पावडर ॲड करते. दूध पावडर वापरणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण ह्यामुळे पोळीची चव अजून वाढेल आणि सारणाचा जो ओलावा असतो तो दूध पावडर पूर्णपणे शोषून घेते आणि सारण कोरडं बनतं. अर्धा चमचा वेलची पावडर घेऊयात. इथे तुम्ही जायफळ पावडर किंवा सुंठ पावडरचा सुद्धा वापर करू शकता. सगळं छान एकजीव करून घेऊयात. दूध पावडर गूळ खोबऱ्यामध्ये चांगले मिसळून घेऊयात. दूध पावडरमुळे सारण बघा लगेच कोरडं बनतं, जास्त ओलसर राहत नाही. जर तुम्ही दूध पावडर वापरणार नसाल तर अजून 2 ते 3 मिनिटे सारण गॅसवरती परतून घ्यायचं, म्हणजे ते घट्ट बनेल. आता गॅस बंद करूयात आणि हे पूर्णपणे थंड करून घेऊयात. तर सारण मी इथे पूर्णपणे थंड करून घेतलंय. आता याचे गोळे बनवून घेऊयात. जसे आपण पुरणपोळीसाठी पुरणाचे गोळे बनवून घेतो, सेम तसंच आपल्याला मीडियम साईजचे सारणाचे गोळे बनवायचे आहेत. हे बघा, मी इथे सगळ्या सारणाचे गोळे बनवून घेतलेत. 8 गोळे मीडियम साईजचे तयार झालेत. आता झाकून ठेवलेलं पीठ बघूयात. हे बघा, पीठ सुद्धा छान सेट झालंय. आता ह्याचे सुद्धा 8 गोळे बनवून घेऊयात. गोळे बनवताना हाताला थोडं तेल किंवा तूप लावायचं, म्हणजे पीठ हाताला चिकटत राहत नाही. तर पिठाचे सुद्धा मी 8 गोळे बनवून घेतलेत. आता एक एक गोळा घेऊन पोळी लाटून घेऊयात. हाताला सुकं पीठ लावून पिठाची खोलगट वाटी तयार करायची. अशी वाटी करायला जमत नसेल तर पुऱ्यासारखं लाटून घेऊन सारण भरून घेऊ शकता. आता यामध्ये सारणाचा गोळा भरूयात आणि सगळ्या बाजूने बंद करून घेऊयात. जसं आपण पुरणपोळीचं पुरण भरून घेतो सेम तसंच पुरण भरून घ्यायचं आहे. वरचं शिल्लक पीठ काढून टाकायचं नाहीये. ह्या पद्धतीने वरतीच फोल्ड करून घ्यायचं. आता सुकं पीठ लावून पोळी छान लाटून घेऊयात. पोळी कितीही लाटली तरी ती फाटणार नाही, कारण आपण गव्हाच्या पिठामध्ये मैदा वापरलाय आणि तेल घेऊन पीठ चांगलं मळून 15 मिनिटे सेट करून घेतलंय. त्यामुळे आपल्याला जेवढी पातळ पोळी हवी असेल तेवढी पोळी लाटून घेऊ शकता. ही बघा, पोळी आपली लाटून झाली आहे. पूर्णपणे कडेपर्यंत सारण छान पसरलं गेलंय. आता ही पोळी भाजून घेऊयात.
गॅसवरती पॅन ठेवलाय आणि पॅन चांगला गरम सुद्धा झालाय. थोडंसं तूप यावरती पसरवून घेऊयात आणि पोळी पॅनवरती टाकूयात. पोळी आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरती भाजून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने आवडीनुसार तेल किंवा तूप लावून पोळी भाजून घ्यायची. ही बघा, पोळी आपली छान टम्म फुगते. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. दोन्ही साईडने व्यवस्थित भाजल्यावरती पोळी पॅनमधून काढून घेऊयात आणि बाकीच्या पोळ्यासुद्धा अशाच भाजून घेऊयात. तर आपण इथे सर्व पोळ्या भाजून घेतल्यात. खूप छान मऊ लुसलुशीत गुबगुबीत पोळ्या तयार झाल्यात. नारळाचे तुम्ही विविध पदार्थ बनवत असाल, पण एकदा ह्या पद्धतीने नारळाची पोळी नक्की बनवून पहा. ही बघा, पोळी अगदी काठोकाठ भरलेली आहे. खूप छान पोळ्या तयार झाल्यात. ह्या पोळ्या तुम्ही तूप लावून किंवा दहीसोबत खाऊ शकता. तर सर्वात आधी आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये 2 वाटी गव्हाचं पीठ घेऊयात. आपण नेहमी जे चपातीसाठी वापरतो तेच पीठ आहे. 1 वाटी मी इथे दूध पावडर घेते. कुठल्याही कंपनीची दूध पावडर घेऊ शकता. दूध पावडर नसेल तर नाही वापरली तरीही चालेल. अर्धा चमचा वेलची पावडर घ्यायची आहे. 4 चमचे तूप घ्यायचं आहे. तूप गरम वगैरे केलं नाहीये, जसं आहे तसंच घेतलंय. जर तुमच्याकडे घट्ट तूप असेल किंवा डालडा वापरणार असाल तर 3 चमचे घ्यायचे आहेत. आता पाव चमचा एवढा खायचा सोडा घेऊयात. खूप जास्त सोडा वापरायचा नाहीये, जास्त सोडा झाला तर पदार्थाला भेगा पडू शकतात. आता हे सगळं सुकं साहित्य मिक्स करून घेऊयात. तूप पिठाला चांगलं चोळून मिक्स करून घ्यायचं आहे. सुकं साहित्य मिक्स केल्यावर ह्यामध्ये आपल्याला दूध घ्यायचं आहे. आपण इथे 1.5 वाटी दूध घेणार आहोत, पण सगळं दूध एकत्र ॲड करायचं नाहीये. सगळ्यात आधी 1 वाटी दूध घेतलंय आणि पीठ चांगलं दुधामध्ये भिजवून घेऊयात. आपल्याला अजून दुधाची गरज लागणार आहे, त्यासाठी अर्धी वाटी दूध अजून घेतलंय. पण हे दूध सुद्धा आपण थोडं थोडं करून ॲड करणार आहोत. सगळं दूध एकदाच ओतलं तर आपला अंदाज चुकू शकतो आणि पीठ खूप जास्त पातळ होऊ शकतं. तर इथे मी अर्धी वाटी दूध पूर्णपणे ॲड केलंय. आता पीठ आपल्याला छान मऊसूत मळून घ्यायचं आहे.
तर हे बघा, आपण हे पीठ छान मऊसूत अगदी लोण्याच्या गोळ्यासारखं मऊ लुसलुशीत मळून घेतलंय. हे बघा, बोट कसं आतमध्ये रुतलं जातंय, असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता याचे 3 समान भाग करून घेऊयात. ह्यामधला एक एक गोळा घेऊन आपल्याला जाडसर लाटून घ्यायचा आहे. सुकं पीठ वापरायची गरज नाहीये, कारण पीठ मळताना आपण तूप घेतल्यामुळे पीठ पोळपाटाला चिकटणार नाही. आपल्याला नेहमीच्या चपातीपेक्षा तिप्पट जाड पोळी लाटून घ्यायची आहे. ही बघा, एवढी जाड पोळी लाटून घेतली आहे. आता याचे पीसेस करून घेऊयात. जसं आपण शंकरपाळ्या कापतो तसंच कापून घ्यायचं आहे. पण शंकरपाळ्या आपण चौकोनी किंवा काजू कतलीच्या आकारात कापतो, पण इथे आपण आयताकृती कापून घेणार आहोत. एक बॅच मी कापून घेतली आहे, दुसरी बॅच मी तुम्हाला पट्टीच्या मदतीने कापून दाखवणार आहे. जेवढी पट्टीची रुंदी आहे तेवढी रुंदी सुरुवातीला ठेवायची आहे. त्यानंतर आडवे कापताना पहिल्या रुंदीपेक्षा थोडी रुंदी कमी ठेवायची आणि पीसेस कापून घ्यायचे. ह्या पद्धतीने तुम्ही पट्टीच्या मदतीने योग्य अंतर ठेवून पीसेस करून घेऊ शकता. हे बघा, आपण छान असे पीसेस करून घेतलेत. आता पॅनमध्ये 2 वाटी साखर घ्यायची आहे. ज्या वाटीने पीठ घेतलंय त्याच वाटीने 2 वाटी साखर घेतली. ह्यामध्ये आता 2 वाटी पाणी घ्यायचं आहे. साखर छान विरघळवून घेऊयात. मीडियम गॅसवरती साखर छान विरघळवून घेतली आहे आणि पाण्याला हलकी उकळी सुद्धा आली आहे. आपल्याला हे पाणी अजून 5 मिनिटे मीडियम गॅसवरती उकळून घ्यायचं आहे, म्हणजे साखरेचं पाणी थोडं दाटसर बनेल. जसं आपण गुलाबजामसाठी साखरेचं पाणी बनवून घेतो, अगदी सेम तसंच आपल्याला इथे साखरेचं दाटसर पाणी बनवून घ्यायचं आहे. 5 मिनिटे पाणी उकळून घेतल्यावर साखरेचं पाणी दाटसर झालंय. ह्यामध्ये पाव चमचा वेलची पावडर घेऊयात. पुन्हा एकदा सगळं छान ढवळून घेऊयात. आता गॅस बंद करून हे साखरेचं पाणी साईडला ठेवूयात. इथे मी कढईमध्ये तळण्यासाठी तेल घेतलंय आणि तेल चांगलं गरम सुद्धा झालंय. ह्यामध्ये एक एक पीस सोडूयात. आपल्याला हे पीसेस मीडियम गॅसवरती फ्राय करून घ्यायचे आहेत. अधेमध्ये ढवळून आपण हे पीसेस छान तपकिरी रंगात फ्राय करून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर साधारण 3.5 ते 4 मिनिटातच ह्यांना छान तपकिरी रंग आलाय. तेल नितळून काढून घेऊयात आणि बाकीचे पीसेस सुद्धा असेच फ्राय करून घेऊयात. इथे मी 2 बॅचचे पीसेस फ्राय करून घेतलेत. ते या साखरेच्या पाण्यात भिजवून घेऊयात. साखरेचं पाणी थोडं कोमट असावं, जास्त गरम किंवा थंड नकोय. गरम असेल तर हे पीसेस त्यामध्ये शिजले जातील आणि पूर्णपणे थंड असेल तर हवा तसा पाक यामध्ये मुरणार नाही. आता आपण हे साधारण 1 तासभर भिजत ठेवूयात. जेवढा जास्त वेळ साखरेच्या पाण्यात ठेवाल तेवढे हे चांगले साखरेच्या पाण्यात भिजून छान मऊसर होतील.
आता आपण हे 1 तास साखरेच्या पाण्यात भिजवून घेतलेत. बघू शकता पाण्यात हे खूप छान मुरले गेलेत. आपण हे तोडून बघूयात. हे बघा, छान मऊसर झालेत. अजून थोडा वेळ साखरेच्या पाण्यात ठेवले असते तर दातांनी चावायची सुद्धा गरज नाहीये, एवढे छान मऊ होतात. आपण हे एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊयात. तर आपला मऊ लुसलुशीत गव्हाच्या पिठाचा सोपा पदार्थ तयार आहे. केरळमध्ये ह्या पदार्थाला पालकेक म्हणतात. तुम्ही हा नैवेद्यासाठी सुद्धा बनवू शकता किंवा काही गोड खायची इच्छा झाली तर अगदी सहज बनणारा पदार्थ आहे. सर्वात आधी आपल्याला डाळ आणि तांदूळ भिजवून घ्यायचे आहेत. इथे मी साधे तांदूळ 1 वाटी एवढे घेते. रेशनच्या तांदळांचा सुद्धा तुम्ही इथे वापर करू शकता. त्याचसोबत घेऊयात पाऊण वाटी उडीद डाळ. डाळ आणि तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. 2 ते 3 वेळा आपण हे छान धुवून घेऊयात. तर हे बघा, आपण हे डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत. आता ह्यामध्ये पाणी घेऊन हे 5 तास भिजत ठेवायचे आहेत. जसं आपण डोसा, इडली किंवा आंबोळीसाठी डाळ आणि तांदूळ भिजवतो, अगदी सेम आपल्याला डाळ आणि तांदूळ भिजवून घ्यायचे आहेत. आता आपण एका भांड्यात 1 वाटी चणा डाळ घेऊयात. चणा डाळ सुद्धा आपल्याला भिजवून घ्यायची आहे. त्यासाठी आधी ही पहिली धुवून घेऊयात. चणा डाळ आपण स्वच्छ धुवून घेतली आहे. आता ह्यामध्ये पाणी घेऊन ही 2 तास भिजवून घेऊयात. डाळ आपण 2 तास चांगली भिजवून घेतली आहे, छान भिजली गेली आहे. आता ह्यामधील सगळं पाणी गाळून टाकूयात आणि ही डाळ कुकरमध्ये घेऊयात. डाळीमधलं पाणी आपण गाळून घेतलंय. आता ही डाळ कुकरमध्ये घेऊयात. आपण पुरणपोळीसाठी जशी डाळ शिजवून घेतो अगदी सेम आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे. ह्यामध्ये 2 वाटी पाणी घेऊयात आणि 2 शिट्टी काढून छान शिजवून घेऊयात. ही बघा, आपण डाळ छान 2 शिट्टी काढून शिजवून घेतली आहे. अगदी मस्त मऊसर शिजली गेली आहे. आता ह्याचं पुरणपोळीसारखं पण थोडं वेगळं पुरण बनवून घेऊयात. पॅनमध्ये 2 चमचे तूप घेऊयात. साजूक तूप किंवा डालडा सुद्धा घेऊ शकता, फक्त तेल वापरायचं नाहीये. आता ह्यामध्ये 1 वाटी ओलं खोबरं घेऊयात. खोबरं आपल्याला तुपामध्ये मिनिटभर छान परतून घ्यायचं आहे. पुरणपोळीच्या पुरणामध्ये आपण खोबरं वापरत नाही, पण ह्या पुरणामध्ये आपल्याला खोबऱ्याचा वापर करायचा आहे. खोबरं आपण छान मिनिटभर परतून घेतलंय. आता ह्यामध्ये 1.5 वाटी गूळ घेऊयात. गुळाऐवजी साखर सुद्धा घेऊ शकता किंवा गूळ पावडर असेल तर ती सुद्धा घेऊ शकता. गूळ खोबऱ्यामध्ये छान मिक्स करून घेऊयात.
आता ह्यामध्ये शिजवलेली चणा डाळ ॲड करूयात. आपण पुरणपोळीसाठी जसा गूळ विरघळवून डाळ घट्ट करून घेतो, अगदी सेम आपल्याला पुरण बनवून घ्यायचं आहे. फक्त पुरणपोळी लाटताना पोळी फाटू नये म्हणून आपण डाळ चांगली स्मॅश करून घेतो. तर इथे आपण पोळ्या बनवून घेणार नाही आहोत, त्यामुळे पुरण खडबडीत असलं तरीही चालेल. आता गूळ विरघळत आलाय, पण आपल्याला हे अजून घट्ट करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर ॲड करूयात. वेलची पावडर छान मिक्स करून घ्यायची आहे. आता आपलं हे पुरण पॅनपासून वेगळं व्हायला लागले. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि थंड करून घेऊयात. थंड झाल्यावर हे अजून घट्ट होईल. आपण डाळ आणि तांदूळ 5 तास भिजवून घेतलेत. ह्यामधलं पाणी काढून टाकूयात आणि हे मिक्सरच्या भांड्यात घेऊयात. डाळ आणि तांदूळ आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. जसे डोसा किंवा इडलीसाठी वाटून घेतो अगदी सेम आपल्याला तसंच, फक्त जास्त पाणी न घेता घट्टसर वाटून घ्यायचे आहेत. हे बघा, आपण हे वाटून घेतलंय, छान बारीक वाटलं गेलंय. हे आपण एका भांड्यात काढून घेऊयात. आपण मेंदूवड्यांसाठी वाटून घेतो तेवढं हे घट्ट आहे, पण आपल्याला हे थोडं पातळ करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये चवीनुसार मीठ घेऊयात आणि अर्धी वाटी पाणी ॲड करूयात. थोडं थोडं पाणी घेऊन मिक्स करून घेऊयात. आता राहिलेलं सगळं पाणी ॲड करून मिक्स करूयात. हे बघा, आपण हे छान मिक्स करून घेतलंय. अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी तयार झाली आहे. आता आपण जे पुरण तयार करून घेतलंय ते थंड झालंय, त्याचे गोळे बनवून घेऊयात. जसे पुरणपोळीसाठी पुरणाचे गोळे बनवतो अगदी सेम पुरणाचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. हे बघा, आपले सगळ्या पुरणाचे गोळे तयार झालेत. आता गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये तळण्यासाठी तेल सुद्धा घेतलंय. तेल चांगलं गरम झालंय. ह्यामध्ये थोडंसं बॅटर टाकून बघूयात. हे बघा, बुडबुडे येऊन बॅटर वरती आलंय, म्हणजे तेल चांगलं गरम झालंय. आता यामध्ये गोळे सोडूयात. पुरणाचा गोळा डाळ तांदळाच्या मिश्रणामध्ये बुडवून मग तेलात सोडायचा. तेलात सोडताना अगदी सावकाश सोडायचा. हाताने गोळा तेलात सोडायला भीती वाटत असेल तर चमच्याने सुद्धा ह्या पद्धतीने गोळे तेलात सोडू शकता. ही खूपच सोपी पद्धत आहे. आता हे आपण छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. सगळे गोळे तेलात सोडल्यावर जर तांदळाचं बॅटर उरलं तर त्यामध्ये इनो टाकून डोसे बनवून घ्यायचे. खूप छान डोसे तयार होतात.
आता आपले हे गोळे छान सोनेरी रंगात तळले गेलेत. तेल निथळून काढून घेऊयात आणि शिल्लक गोळे सुद्धा असेच तळून घेऊयात. हे बघा, आपण हे पुरणाळू छान तळून घेतलेत. बटाटा वड्यासारखा दिसणारा हा पदार्थ चवीला खूपच छान पुरणपोळीसारखा लागतो. तर मित्रमैत्रिणींनो, हा कर्नाटकातला प्रसिद्ध पदार्थ पुरणाळू आहे. आपल्या महाराष्ट्रात पुरणपोळी आणि कर्नाटक, आंध्र प्रदेशमध्ये हा पुरणाने भरलेला डाळ तांदळाचा कोटिंग असलेला हा पदार्थ पुरणाळू म्हणतात. मंडळी, रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. Thank you.